तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहेत आकाशच्या शेतात. आज आपण करणार आहेत मॅगीची पार्टी. तर बघू शकतात हे आपलं आकाशचं शेत. हे बघा आकाश, आक
चला मित्रांनो, आपण खाऊ आता मॅगी.
मॅगी सामान आम्ही आणलेलं आहे. सामान दाखवूयात आकाश, सामान मॅगी बघायची मित्रांनो तुम्हाला.
मॅगी बघायची का?
बघा क- कसं आहे, नादच करणार मॅगी, कांदा लिंबू सगळं आणलेलं आहे.
कांदा, लिंबू, टमाटर.
व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, नंबर एक मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही आता बघू शकता आम्ही आता मॅगी करून पावणार बी आहेत. पवायचं तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकतात, लास्टपर्यंत बघा.
तो चलिए शुरू करते हैं।
हे आकाशचा ऊस बघा कसा आहे, नंबर एक ऊस आहे आकाशचा. आणि हे आहे, हे तुम्ही तुम्हाला माहीत नसेल, हे आहे ज्वारी.
क्यों नहीं हो रही पढ़ाई? एग्जाम बगल।
याच्यापासून बनते भाकर. तुम्ही खाल्ली असेल भाकर कधी ना कधीतरी. हे ऊस आहे, ऊस यानं बन बनत असती साखर. कारखान्यात गेले की यानं बनत असती साखर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
मित्रांनो, आपण करायला आता मॅगी.
चला.
कोथिंबीर टाकली, मिरच्या टाक सगळं. मित्रांनो आपण मॅगी तर नंबर एक झाली बघा, आपण खाल्ली. आकाश बघा आता कसा कष्ट घ्यायला.
मित्रांनो, आपण मॅगी खाणं झालेले आहे.
बघा इकडे, इकडे बघा, इकडे दाखव. मी पवायलो म्हणून दाखव.
थांब.
आता आपण भांडे धुऊ आणि पवायला जाऊ. चला.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
हा आता आम्ही आहेत पाहणार आहेत आकाशच्या विहिरीत. पाणी बघू शकतात कसं नंबर एक आहे, नंबर एक वातावरण आहे. नारळाची झाडं गिडं,
आम्ही एकदा आजच पोहणार आहे. अरे पहिले पण पोहलो, आता पण.
नारळ लागलेले आहे झाडाला, बघू शकतात. आकाशचे कष्ट. मित्रांनो आपलं पोहणं झालेलं आहे. आज पहिली बार आकाश पावला आहे, ते बी बिना कॅन्डीचं.
कशी गेली?
आकाश, कसं कसं वाटेल तुम्हाला? म्हणजे नेमका तुम्ही पवलात गेलात.
आज मी पोहणं शिकलेलो आहोत. <laughs> काय म्हणा तुम्हाला तर.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, आज मी पोहलेलो आहे. काही जण मला ट्रोल करू लागले पोहणं येत नाही म्हणून. आज मी पोहणं शिकलेले आहे.
समझ रहे हो?
आणि मित्राने शिकलेले आहे.
सार्थक घाटे.
भेटूया आपण.
तर आज आपला आकाश पोहणं शिकलेला. आपण आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. ते म्हणजे ब्लॉग असेल आपला होळीचा आणि त्या दिवशी आपण सार्थक घाटे लावणार वंगण. वंगण तुम्हाला माहित असेल, त्याच्यामुळे ब्लॉग बघायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.